तर मित्रांनो, आज 4 एक्के सक्सेसफुल झाले आमचे. 2 दिवस झाले प्रॅक्टिस चालू केले आम्ही. आणि तर आज आमची दीदी नवीन आली, ती पण 4 एक्के ट्राय दिला, ती पण उभी राहिली एकदम पद्धतशीर आणि एकदम मस्त उभी राहिली. प्रॅक्टिसला फर्स्ट टाइम चढवली आणि फर्स्ट टाइममध्ये एकदम परफेक्ट उभी राहिली ती आणि एकदम जिद्दी पोरगी आहे.
नाही, बारीक पोरा मेहनत घेता लय, ती जिद्द आहे. जिद्दी.
तिघांनी पण एकदम जिद्दी पोरात. बाईला राल लागला, तिला चढवली ती.
यो बा, यो कसा उभा राहील.
यो चढला, राल लागला बाई. आज आज ए आज ना आज फुल फॅमिली. हे देख सकते हमारा एक्का आहे, ह्यो पण आमचा एक्का, हिला पण सर्वाचे आणि ह्यो त्यांचा पप्पा. एक्का आणि पप्पा कशी चांगली हसता बघा. आज चला जा ग. या ज्या भाईच्या जीवावर मी उभा राहतो, मला काहीच भीती नाही वाटत. या भाईच्या इथं पाय ठेवलं का मला काहीच भीती नाही वाटत. भाईला तू जरा कमी बोल ना, जरा तोंड जरा कमी चालू ना, नुसता बघ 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 करते.
दादा, मी थोडाच खातो.
थोडाच खातो तू, जास्ती का आपल्याला वरती चराचा एकदम. दादा कसा राहतो तुमचा? कसा
हात देतो मला.
हात देते ना तुला?
परवा के चांगला उठलो होता ना मी.
हा.
परवा मी चांगलं उठलो होतो ना.
हा, मग परवा आज पण चांगला सर चांगला उतर आणि यो. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चालू आहे dahihandi च्या प्रॅक्टिसला. हे बघा आपले हे सामान आहेत, आपला पट्टा आणि निकॅप आणि हाताला घालायची रेस्ट पॅन्ट. आणि आता निघलो आहे. चला तर तुम्ही पहिले व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला बघितलं असेल कसे थर लावले, कसे काय केले, कसं काय एन्जॉय केले ते बघितलं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आता निघले मी गोविंदाला घेऊन. ह्यो एक गोविंदा आणि तो बघा एक सायकलीवर चालले. आणि ह्यो बघा कसला खुशी आहे. भाई वरती चढतं डायरेक्ट. कसं भीती वाटते का वरती चढल्यावर?
नाही.
का रे भाई, भीती नाही का वाटत बिलकुल?
नाही.
का?
भीती नाही लागत.
भीती नाही लागत? का रे भीती नाही वाटत तुला? हा, भीती का नाही वाटत? दादाच्या वरती चढतं म्हणून भीती नाही वाटत का तुला? दादा कसा राहतो तुमचा? कसा
हात देतो मला.
हात देते ना तुला?
परवा के चांगला उठलो होता ना मी.
हा.
परवा मी चांगलं उठलो होतो ना.
हा, मग परवा आज पण चांगला सर चांगला उतर. आणि यो बघा, यो त्याला चढवतो, यो त्याचा भाऊस आणि यो आमचा एक्का, यो पिन एक्का आणि यो पिन भाई एकदम डेंजर आहेत. चला नंतर व्हिडिओ बघा मस्त. का लवकर का आला तुम्ही?
तू जरा कमी बोल ना, जरा तोंड जरा कमी चालू ना.
मी दादा, मी थोडंच खातो.
नुसता बघ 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 करते. थोडाच खातो तू, जास्ती का आपल्याला वरती सराच एकदम.
तो दादा मला थोडं.
हे बघा, हे भाई हे पण आलेत. हे बघा, हे पण आले ना भाई. आमचा गोविंदा ना नुसता बोलतोय, नुसता बोलतोय, गप बसत नाही आणि बोलतोय थोडासाच खातो आम्ही. <laughs> दात दाखव, दात दाखव आपले, दात दाखव, दात दाखव, दात दाखव, तिथे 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 दात दाखव. <laughs> डेंजर भाई गोविंदा एकदम. चला मस्त आजची प्रॅक्टिस बघा, पोरांचा यो जल्लोष आणि असाच तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, फुल प्रोटीन भाई, फुल प्रोटीन आणि प्रॅक्टिसला. हे बघा भाई, फुल चना शिंगदाणे
कपला.
अजून अजून भाई का पोरात जमत नाही भाई. पोरांना काय करायचं यार, हे पोरात जमत नाही.
बोल बजरंग गावदेवी माते की हर हर गणपती बाप्पा जय श्रीराम जागेवाले के.
20, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 44, 45, 46, 47, 48.
हल्लूच. हा कर एक हातावरती बस बस खाली हल्लूच हल्लू हलायचं नाही, हल्लूच उठवायचा.
अरे बोल बजरंग गावदेवी माते की. हातलावर जायला मस्त कडक.
वरती बघ शाबास.
शाबास. हा, शाबास शाबास. ओम्या हलगत उठ. काय वरती बघ. शाबास शाबास शाबास. हॅलो हा तिथं उठ ओम्या.
उभा कर, उभा कर, उभा
शाबास ओम्या. हा ओम्या सार राहा उभा, बिंदास राहा.
त्याला टाईट धर तू.
शाबास शाबास. हॅलो हॅलो.
नको नको नको, चल नको.
शाबास शाबास.
मित्रांनो काल पण चांगली प्रॅक्टिस झाली, आज पण निघलो प्रॅक्टिसला आणि कालची व्हिडिओ पण आजच्याच व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे मी, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आज पण प्रॅक्टिस दाखवतो कशी होते कशी नाही, चला. तर मित्रांनो आता ह्यो आमचा बादशाह आलेला आहे.
नको सर.
तर मी मित्रांनो या ज्या भाईच्या जीवावर मी उभा राहतो, मला काहीच भीती नाही वाटत. या भाईच्या इथं पाय ठेवलं का मला काहीच भीती नाही वाटत. भाईला वजन येतं विचारलं
मा येतोय भरपूर
भरपूर येतं, पण भाई असं हलतं थोडाफार, पण भाई घेतो वजन. माझ्यावरती पण दोन मुलं असतात, पण मी याच्या विश्वासावर चढतो, तर त्याच्यामुळे मला पण थोडा कॉन्फिडन्स येतो. आणि चला मित्रांनो बघा नंतर मस्त जय कसं वाटतं
मस्त वाटतं.
आणि आपले 4 एक सक्सेस होतील ना?
होतील होतील.
होतील मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, काल प्रॅक्टिस केली आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज 4 एक उभं करून दाखवू, म्हणजे दाखवूच 100%. तर व्हिडिओमध्ये नंतर बघा मस्त. हाय फुल फॅमिली, हे देख सकते हमारा एक्का आहे, ह्यो पण आमचा एक्का, हिला पण सर्वाचे आणि ह्यो त्यांचा पप्पा, एक्का आणि पप्पा कशी चांगली हसता बघा.
आज काय
आज चरा जा ग, चरशील ना वरती, राहशील ना उभा? कसं राहशील, कसं राहशील उभा, राहशील ना एकदम?
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. दाखव उभा करून चला मी
सलामी कशी देशील दाखव, बघतो ना तुला कशी सलामी देते, कशी बादशाह कसा हातवारती कर ना, कसं कर, असं असं कर, तुम्ही जाशील बघतो ना.
काय ना हात पुढे.
ठेवलं
तुझ्या
नाही.
आता किती नको.
उभाच राहा, उभाच राहा, उभाच राहा.
उभा राहा, अख्खा उभा राहा, अख्खा उभा राहा, अख्खा उभा राहा, अख्खा उभा राहा, दोन्ही हात
हात सोड तो पण. तो पण दोन्ही हात सोड, दोन्ही हात, दोन्ही हात वरती कर.
सोड, खालती आहे ना.
हा बोल बादशाह.
खाली आहो आम्ही.
बॅलन्स कर तू. खाली आवताला.
काहीच टेन्शन नका.
शाबास रे. हॅलो. हा शाबास. बरोबर.
थांब, होल्ड कर बारक्या.
हा शाबास. बाईला राल लागला, तिला चरवली.
कसा उभा राहील तुला?
चरला राल लागला बाई.
आज जरा आज आज तवा
आज आज ए आज ना आज
या बोटी
बाई रागान बघतो बाई नुसता.
पहिले वरती उभा राहायला लागेल रशील.
रशील ना उभा, रशील ना.
हे पाणी आगे झाला रे.
बाईला राल लागले बघू शकतो. आता हिला चरवली. कसं वाटतं वरती? मजा येते का?
ये यार पटापट.
चुपटला बोलू नका रे.
चांगली रे आरामसे आरामसे. हा बरोबर आहे, चल राला उभा चल. अरे बारक्या आरामसे, त्याला आरामसे कर बारक्या उभा.
दीदी वरती बघ
आरामसे उठो, आरामसे उठो, बसली तर चालेल आपल्याला.
बारक्या बरोबर. असती असती जया व्हेरी गुड.
मागे रे मागे समजा. हा बरोबर आहे, चल राला उभा चल. अरे बारक्या आरामसे, चल आरामसे कर बारक्या उभा.
दीदी वरती बघ
हा घे घे, चल आरामसे उठो, आरामसे उठो, बसली तर चालेल आपल्याला.
शाबास. बारक्या बरोबर. असती असती जया व्हेरी गुड.
मागे रे मागे समजा.
हा आलो. काय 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 आलो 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 आलो. हा चाललो घरी आता.
चल दोघांना खालती.
हा का
उभी राहा, उभी राहा बाय, उभी राहा, उभी राहा.
उभी राहताना तिला डोक्यावर हात जोर घेऊन
हात दे धंद्याचा.
आधे एकदम एकदम असती, एकदम एकदम असती जा.
उचारायला लागेल तिला. हा हा हा
हा एकदम असती, एकदम असती. उभी राहायला बी असती. हा बस
वरती बघ, वरती बघ.
बस इतकाच राजा, इतकाच. हा बस बस पुरी.
इतकाच राजा. हा बस वापस बस असती.
बिंदास सर, काय काय नको करू, बरोबर एकदम जरशी अस्तीच सर. कशी उठशील अस्तीच, एकदम अस्तीच उठ. वरती बघा, खाली नाही बघायचा.
किती पण काय झाला ना तू ताट
वरती
तिघं बघा कसं लाईन मध्ये उभं आहेत.
मग हे बघ, ते जाऊन दे,
हे एकदम स्पष्ट आहे
ते जाऊन दे, मी तो
एकदम कसं ऐकता बघा रे. संध्यादा 4 एक आपलं सक्सेस झालं, तुला कसं वाटतं?
सक्सेस झाले ना, आता खाली प्रॅक्टिस करायची आपल्याला.
आता प्रॅक्टिस करून एकदम हंडीच्या दिवशी आमचा कसं 4 एक्के लावले ते आता प्रॅक्टिसला फर्स्ट टाइम चढवली आणि फर्स्ट टाइममध्ये एकदम परफेक्ट उभी राहिली ती आणि एकदम जिद्दी पोरगी आहेत.
नाही नाही, बारीक पोरा मेहनत घेता ना, लय ती जिद्द आहे, जिद्द आहे.
तिघांना पण एकदम जिद्दी पोरात राहताना एकामेकाला उभं करतात स्वतःहून स्वतः. तर मस्तपैकी आज उभे राहिले ते एकदम बिना सेफ्टीच्या फर्स्ट टाइम चढवली तिला.
बिना झेपटीचं लय भारी झाली आणि ते
पहिल्या टाइम प्रॅक्टिस पण नाही, तिला डायरेक्ट फर्स्ट टाइम चढवली. फर्स्ट टाइममध्ये सक्सेसफुली उभी राहिली. 4 एक्केनं फर्स्ट टाइम चढवली डायरेक्ट एकदम कडक.
बारके आता बादशाह.
हे बघा कशी ती खुशी बघा, असं बघा कशी ती. हे बघा
त्याला करतो.
भाई आजी तर भीती सुटले. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो आज 4 एक्के सक्सेसफुल झाले आमचे. 2 दिवस झाले प्रॅक्टिस चालू केले आम्ही. आणि तर आज आमची दीदी नवीन आली, ती पण 4 एक्केने ट्राय दिला, ती पण उभी राहिली एकदम पद्धतशीर आणि एकदम मस्त उभी राहिली. दीदी भीती वाटते का तुला? नाही भीती वाटत ना? कसा मजा येते का वरती? एकदम मस्त पद्धतशीर उभी राहिली. आणि यो यो तिला घेतो आणि यो पण आमचा एका भाई, तिघं बहीण भावंडेले आहेत तिघं पण एकदम मस्त उभे राहतात, एकदम पद्धतशीर एकामेकाला उभे घेतात डायरेक्ट खांद्यावर, एकदम पद्धतशीर. चला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.